आणि नमस्कार, आज करायची आहे चकली आपल्याला. अशी चकली. बटाटा खूप महाग आहे हो, बटाटा काय स्वस्त भेटा नाही. 35ने बळ बळ बटाटा आणला होता. आणि गोण घेतली परवा दिवशी, तर त्यात 10 किलो बटाटा कमी आला. आम्हाला सांगितलं 52 किलो बटाटा आहे.
55 किलोची गोण आहे.
हा, 55 किलोची गोण आहे, तर बटाटा भेटला काय 45 का काय, नाही 50 भेटला, 5 किलोला खोट आली. तर काय करता? आणि म्हणून मग आता काय केलं, 10-10 किलोचं आणायचं म्हणलं नकोच हे गोण आणा. पुन्हा गोण आणायचे म्हणलं तरी गाडीवरची आपदा होती ही होती. हे आपलं 10-20 किलो टाकला मधी, आलं घेऊन की झालं. आता आणि ताई भरून दिला आम्हाला. आता ना आम्ही उषाताई ना आम्ही दोघींनी घालतो.
आज लय उशीर झाला आपल्याला.
आज लय उशीर झाला. आज निकाल होता मुलांचा, हिंदवीचा, दादाचा निकाल आणला, चांगले टक्के पडून पास पण झाली. तर दीदी फोन करती माझे, मा आणलं का नाही, आणलं का नाही, म्हणून त्यामुळे चकलीला आज उशीर झाला. तर असं चकली घालून घेतो. आता वाजल्याचा 11, 11:30. भर उन्हाचं चाललंय. उन्हात पण लय नका थांबू, आजारी पडतं. काय करता, ह्याला बायांना कळतच नाही सांगितलेलं. चेहरा अजून काळा होता. आता काय झालंय, मोबाईलची क्लिअरिटी लय भारी आहे आणि तोंड लय विचित्र दिसतात, काळी काळी भंगार दिसतात. आणि ताई म्हणती, उषा ताई म्हणती, आता फिल्टर लावूया, फिल्टर म्हणलं ह्यांना, हाय का नाही?
हा, लाव लाव.
हा?
फिल्टर लाव.
लावायचा ना फिल्टर?
लाव.
तर चला, शेवगा भरलाय आणि चकली देतो पुढं, आम्ही घालतो चकली.
चला, उरका.